श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कार्तिक अमावस्येच्या दिवशी काहीच केले नाही तरी चालेल, फक्त आंघोळ अशी करा, सर्व पापं धुवून जातील. मनुष्य पावलोपावली बऱ्याचदा खोटे बोलणे, लबाडी करणे, विश्वासघात करणे अशी कितीतरी पापं मनुष्याकडून होत असतात आणि त्याचं प्रायश्चित्तही भोगावं लागतं. पण कार्तिक अमावस्येच्या दिवशी असे छोटे छोटे उपाय करून तुम्ही त्याचा दाह कमी करू शकता. या पद्धतीने जर आंघोळ केली तर पाप कमी होते असा पुराणात उल्लेख आढळतो. जर तुम्हाला दिवाळीत काहीच उपाय करणे जमले नाही त्यांनी कार्तिक अमावस्येच्या दिवशी हा उपाय नक्की करावा. यामुळे तुमच्या घरात लक्ष्मीचा सदैव वास राहील, सर्व अडचणी तुमच्यापासून दूर होतील, घरामध्ये सुख समृद्धी येईल. अमावस्येच्या दिवशी ह्या उपायांना अतिशय महत्त्व आहे. माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करावी. असं एक एक करून मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ जरूर पहा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये जय श्री हरी विष्णू जरूर लिहा. सर्वात प्रथम आपण अमावस्येची वेळ जाणून घेऊया की अमावस्येचा प्रारंभ आणि समाप्ती नेमकी कधी आहे, जेणेकरून अमावस्येच्या दिवशी आपल्याला जे काही कार्य करायचं असतं ते आपल्याला त्या त्या वेळेनुसार करणं सोपं जाईल. म्हणून कार्तिक अमावस्या ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी शनिवारी तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते एक डिसेंबरला सकाळी द अकरा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार दर्श अमावस्या ही रविवारी एक डिसेंबरला पाळायची आहे. या दिवशी हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख व संकट दूर होतील. हा अतिशय सोपा उपाय तुम्ही अगदी सहज करू शकता. अमावस्येच्या दिवशी केलेल्या उपायांमध्ये खूप फरक जाणवतो आणि सर्व उपाय सिद्धीस जातात, कारण अमावस्येच्या दिवशी उपायांना अतिशय महत्त्व असतं. ज्यांना ज्यांना तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी किंवा एखाद्या पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान करायला जाणे शक्य होईल त्यांनी तिथे जाऊन अंघोळ केली, स्नान केलं तरी चालतं किंवा पितरांच्या नावाने तर्पण करावं. सूर्यदेवांना तिथे जाऊन अर्घ्य दिलं तरी सुद्धा चालतं. आणि स्नानाचा मुहूर्त जो दिलेला आहे तो पाच वाजून चौदा मिनिटांपर्यंत आहे. म्हणजेच काय की तीर्थस्थळी नसतील तर थंडीत सुद्धा बऱ्याच ठिकाणी आपण अशा ठिकाणी आंघोळीला जाणं टाळतो. तर तुम्ही तुमच्या घरीसुद्धा सूर्यदेवांना आंघोळीनंतर अर्घ्य देऊ शकता. आणि या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक विशेष वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे तुळशीची मुळी. तुळशीची मुळी उपलब्ध नसेल तर तुम्ही तुळशीची पानंसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता, पण ती तुम्हाला डायरेक्ट बाथरूममध्ये घेऊन जायची नाहीयेत.
नाहीतर एखादं काय करेल की आपल्याला सांगितलं आहे की आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीची मुळी किंवा पाने टाकायचे आहेत, मग आंघोळ करा. तर आपल्या स्नानगृहामध्ये तुळशीची मुळी किंवा पानं नेणं योग्य राहणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये किती सदस्य आहेत तर त्यांचा विचार करून आपण एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम करायचं आहे. त्यामध्ये आपण तुळशीची मुळी स्वच्छ धुवून उकळायला टाकू शकतो किंवा मग काही तुळशीची पानंसुद्धा त्या पाण्यामध्ये टाकू शकतो. दोन्हीपैकी काहीतरी एक घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तुळशीची पानं तुम्ही घेणार असाल तर पाच सात घेऊ शकता. मुळी जर असेल तर स्वच्छ धुवूनच घेतली पाहिजे, तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व पाणी चांगलं उकळून घेतलं की प्रत्येकाच्या आंघोळीमध्ये पाण्यामध्ये एक तांब्याभर गरम पाणी टाकलं तरी चालेल. त्यांना ते आंघोळीसाठी दिलं तरीसुद्धा चालेल. म्हणजेच काय, आपल्याकडून आंघोळीच्या पाण्यामध्ये ही जी महत्त्वाची वस्तू टाकायची आहे तिचा नियमसुद्धा पाळला जाईल आणि स्नानगृहामध्ये तुळशीची मुळी किंवा पानं नेण्याची चूकसुद्धा आपल्याकडून होणार नाही. या पाण्याने आंघोळ करा. तुळशीच्या पाण्याने आपण म्हणू शकतो, तर तुळशीच्या पाण्याने जर तुम्ही आंघोळ केली तर लहान मुलं बाळं असतील तर त्यांना चांगलं आरोग्य लाभेल. तसेच मोठी माणसं जे असतील आपल्या आयुष्यामध्ये बराच वेळा आपल्याकडून कळत न कळत काही चुका करतो, आपल्याकडून बरेच सारे पापं घडतात. जे काही दोष आपल्याला लागलेले असतील आपल्याला जाणतेपणी किंवा अजाणतेपणे सर्व दोष आपल्याकडून ते निघून जातात. तुम्ही या संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये जेवढे काही व्हिडिओज बघितले असतील, जे काही माहिती ऐकली असेल, वाचली असेल, तुम्हाला बऱ्याच वेळा तुमच्या कानावर पडलं असेल की या महिन्यामध्ये तुळशीच्या पूजनाला अतिशय महत्त्व आहे. त्याचबरोबर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा बऱ्याच जणांनी तुळशीचे लग्न लावलेले असेल किंवा साडेसातशे वाती तयार करून दीप प्रज्वलन देखील केले असेल. तुळशीचे हे जे महत्त्व आहे आपल्याला या संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये शेवटपर्यंत पाळायचं असतं. म्हणून कार्तिक महिन्याच्या समाप्तीला सुद्धा आपल्याला तुळशीच्या पाण्याने स्नान करायचं आहे. तर तुम्हाला मी अमावस्येची वेळ सांगितली, त्याचबरोबर स्नानाचं महत्त्व सांगितलं आणि तुळशीच्या पाण्याने आपल्याला आंघोळ का करायची ते सुद्धा सांगितलं. तर तुम्ही या गोष्टी नक्की करा, आवर्जून करा. अजून आपल्याला कार्तिक अमावस्येच्या दिवशी काय करता येईल ते आपण पाहूया. आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार सत्ययुगामध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या तिथीला देवांनी नवीन वर्ष सुरू केलं होतं. म्हणूनच मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा ते चंपाषष्ठी हे पाच सहा दिवस असतात, तर यांना देवदिवाळीचा कालावधी म्हटलं जातं. विष्णू पुराणानुसार कार्तिक अमावस्येचं व्रत केल्यामुळे, त्याचबरोबर स्नानदान केल्यामुळे पितरांसह ब्रह्मदेव, इंद्रदेव, अग्नी, पशुपक्षी हे सर्व तृप्त आणि प्रसन्न होतात. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की कार्तिक महिन्याची अमावस्या ही याच गोष्टींमुळे अतिशय महत्त्वाचे आहे. आता दिवाळीचं जे काही लक्ष्मीपूजन आपण केलं त्यावेळेस ज्यांना ज्यांना हे करणं शक्य झालं नाही, सूतक वगैरे असेल किंवा काही कौटुंबिक अडचणी असतील, बऱ्याच गोष्टीमुळे आपल्याला काही सणवार साजरे करता येत नाहीत. आता जर तुम्हाला ते करण्याची इच्छा असेल तर तुम्ही कार्तिक महिन्याच्या अमावस्येला दिवाळीप्रमाणेच माता लक्ष्मी आणि श्री गणेशाची पूजा करू शकता. ते करणं सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. एक तारखेची अमावस्या तशीही खूप शुभ आणि खास असते. अनेक प्रकारच्या समस्या दूर करण्यासाठी कार्तिक अमावस्येला अनेक उपाय केले जातात. तर तुम्ही सुद्धा आजार, दुःख आणि कोणत्याही प्रकारच्या अडथळ्यांनी त्रस्त असाल तर कार्तिक अमावस्येच्या दिवशी तुम्ही जर हे प्रभावी उपाय केले जे आता मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला तुमच्या समस्यांपासून मुक्ती नक्कीच मिळेल. ज्योतिषशास्त्रामध्ये कार्तिक अमावस्या ही मोठी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते. या दिवशी केलेल्या काही उपायांनी व्यक्तीचे दुःख आणि अडथळे दूर होतात. या दिवशी तुम्ही जर गरीब आणि गरजू व्यक्तींना अन्नदान केले किंवा दक्षिणा दिली तर असं केल्यामुळे तुम्हाला अन्न आणि पैशाची कधीही कमतरता भासणार नाही. मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही कुणाला पैशाची मदत करू नका, पण तुम्ही जर त्यांना खाऊ घातले, ज्या व्यक्तींना खरंच दोन वेळचं अन्न मिळवणं सुद्धा खूप अवघड असतं, अशा व्यक्तींना तुम्ही थोडं का होईना अन्नदान नक्की करा. तुम्हाला त्याचा आशीर्वाद नक्कीच मिळेल. जे लोक मानसिक आणि शारीरिक व्याधींनी त्रस्त आहेत त्यांनी कार्तिकी एकादशीच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. जर आजारी व्यक्तींना स्वतः महामृत्युंजय मंत्राचा जप करणं शक्य होत नसेल तर त्यांच्या कुटुंबातील कोणत्याही एका सदस्याने तो जप केला तरी सुद्धा चालते. आजारी व्यक्तीला बरं होण्यासाठी खूप प्रेरणा मिळू शकते किंवा त्याच्या या उपायामुळे आजारी व्यक्तीला नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. जे लोक आर्थिक संकटातून जात आहेत अशा लोकांनी या कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. म्हणजेच काय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची पूजा करावी. श्री सुक्तम व पुरुष सुक्तमचे पठण करावे, तसेच व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. त्यासोबत आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे एका पोळीचे पीठ मळतो सेम तेच गव्हाचे पीठ मळून घ्यायचं आहे. पिठापासून आपल्याला एकशे आठ छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत. लहान मुलांना आपण ज्याप्रमाणे छोटे छोटे चॉकलेट देतो अगदी तेवढेच आपल्याला हे गोळे तयार करायचे आहेत. एकूण एकशे आठ गोळे तयार करून घ्यायचे आहेत. एकशे आठ गोळे आपल्याला जिथे मासे राहतात पाण्याच्या ठिकाणी जाऊन आपल्याला हे एकशे आठ गोळे भगवान श्री हरी विष्णूंच्या नावाने म्हणजेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत सोडून द्यायचे आहेत. एक प्रकारे आपण माशांना म्हणजेच मुक्या जीवांना अन्नदान करत आहोत. या उपायाने अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. जीवनातील बऱ्याच अडचणी कमी होण्यास मदत होते आणि आपली नडलेली सर्व कामं हळूहळू होऊ लागतात. तसेच घरात सुद्धा यामुळे शांती लाभते. मासे आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्याचबरोबर आपल्या घरी किंवा आपल्या संपूर्ण कुटुंबामध्ये कोणाला कोणत्याच प्रकारची व्याधी लागत नाही. सर्वांचं आरोग्य चांगलं राहतं. या उपायामुळे तुम्ही नक्कीच सुखी होऊ शकता. हा उपाय अमावस्येच्या दिवशी करून बघा. ज्यांना हा उपाय करणे शक्य होणार नाही त्यांनी मुंग्यांना पीठ आणि साखर मिक्स करून घालायचे आहे. जिथे मुंग्यांचे ठिकाण असते तिथे तुम्हाला काय करायचं आहे की गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी साखर मिक्स करून घ्यायची आणि ती मुंग्यांना खाऊ घालायची आहे. यामुळे सुद्धा कळत नकळत आपल्याकडून काही पाप कर्म झालेलं असेल ते नाहीसं होतं आणि आपल्या मनातल्या ज्या काही मनोकामना असतात त्यासुद्धा पूर्ण व्हायला मदत होते. आता अमावस्या म्हटलं की त्या दिवशी दीपदान करण्याला खूप महत्त्व असतं. सकाळ संध्याकाळ आपण दिवा लावत असतो, पण आपल्याला या कार्तिक अमावस्येच्या दिवशी खास करून आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये एक दिवा अवश्य लावायचा आहे. मातीचा दिवा, त्याच्यामध्ये तेल किंवा तूप तुम्ही काहीही टाकू शकता. जर तुम्ही तूप घेणार असेल तर फुलवात लावावी आणि जर तेल घेणार असेल तर दुहेरी वात लावावी. ही जी वात आहे ती तुम्ही हळदीने पिवळी करून घेऊ शकता. मग डायरेक्ट तेलामध्ये किंवा तुपामध्ये थोडीशी हळद मिक्स केली तरीसुद्धा चालेल. आणि तुम्ही काय करायचं आहे, जेव्हा पूजेच्या वस्तू घ्यायला जातात तेव्हा एखादी छोटीशी केशराची डबी घेऊन आलात. जेव्हा जेव्हा असे माता लक्ष्मीच्या संदर्भात किंवा अमावस्येच्या संदर्भात आपल्याला काही उपाय करायचे असतात किंवा दीपदान करायचं असतं, त्या दिव्यामध्ये तुम्ही एखादी का होईना केशरची काडी टाकू शकता. बघा, तुम्हाला जमलं तर नक्की करा, नाही तर तुम्ही हळद जरी टाकली आणि किंवा वातीला लावली तरी चालेल किंवा तुपात किंवा तेलात दिव्यामध्ये हळद टाकू शकता. असा दिवा तुम्हाला तुमच्या घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. ईशान्य कोपरा म्हणजे कोणता तोही सांगते. उत्तर आणि पूर्व या दोन दिशांमध्ये जो कोपरा येतो तो असतो तो ईशान्य कोपरा.
त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. दिव्याला नमस्कार करत तुम्हाला शुभंकरोती म्हणायचे आहे. यामुळे माता लक्ष्मीची असीम कृपा तुमच्यावर राहील. त्याचबरोबर तुमच्या आर्थिक समस्या सुद्धा दूर होतील. तुमची जर नोकरी धोक्यात आली असेल किंवा तुम्हाला करत असलेल्या नोकरीमध्ये तुमचं लक्ष लागत नसेल, तिथे तुम्हाला काम करणं अशक्य होत असेल, कंटाळवाणं वाटत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. किंवा मग तुम्ही बेरोजगार असाल तर कार्तिक अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक लिंबू स्वच्छ असं घ्यायचं आहे किंवा लिंबाला धुवून घ्यायचं आहे, नंतर कोरडे करून पुसून घ्यायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये थोडा वेळ ते ठेवायचं आहे किंवा मग सकाळी ते लिंबू स्वच्छ धुवून देवघरामध्ये ठेवा. रात्र झाली किंवा दिवे लागण्याची वेळ झाली की तुम्ही हे लिंबू घेऊन ज्यांना नोकरी संबंधित प्रॉब्लेम आलेला आहे त्यांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल किंवा घरातल्या एखाद्या व्यक्तीला त्यांच्यासाठी हा उपाय करायला लावला तरीसुद्धा चालेल. ते लिंबू तुम्हाला सात वेळा डोक्यावरून पायापर्यंत उतरवून घ्यायचा आहे आणि बाहेर जाऊन चारही दिशांना चार तुकडे फेकून द्यायचे आहेत. तुम्हाला ज्या ज्या नोकरी संबंधित काय समस्या असतील त्या सर्व समस्या संपून जातील. या समस्यांवर लिंबू हा एक रामबाण उपाय ठरू शकतो. शनिवार म्हटलं की या दिवशी मारुतीरायाची पूजा करण्याची पद्धत आहे. महाबली हनुमान आपण ज्यांना म्हणतो तर त्या हनुमानांची चालिसा वाचली पाहिजे. पुरुषांनी सुद्धा वाचली पाहिजे. पुरुषांनी या दिवशी जवळपास कुठे हनुमानाचं मंदिर असेल तरीसुद्धा त्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी जावं. आजकाल मारुतीच्या मूर्तीवर तेल वाहायला परवानगी नाही, परंतु आपण दीपदान नक्कीच करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या उपायांचा नक्कीच फायदा होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही कार्तिक अमावस्येच्या दिवशी हे उपाय नक्की करा. तुमच्या बऱ्याच काही समस्या आहेत त्या संपून जातील. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. उपयोगी वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच स्वामी महाराजा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.